अमरावती शहरातील नामांकित बिल्डर्ससाठी एक सुवर्ण क्षण ठरलेला सोहळा. क्रेडाई अमरावतीतर्फे आयोजित बेस्ट बिल्डिंग अवॉर्ड दोन हजार पंचवीस सोहळा आज हॉटेल ग्रँड मैफिलच्या रुबी हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या स्पर्धेत शहरातील तब्बल बावीस बिल्डर्सनी सहभाग घेतला होता. उत्कृष्ट दर्जा, सौंदर्य, आधुनिक सुविधा आणि बांधकामाची गुणवत्ता या निकषांवर निवड झालेल्या विजेत्या बिल्डर्सना गौरवण्यात आलं. या सोहळ्यात शहरातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, बिल्डर्स आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
क्रेडाई अमरावतीच्या वतीने आयोजित बेस्ट बिल्डिंग अवॉर्ड दोन हजार पंचवीस या उत्कृष्ट बिल्डर स्पर्धेला अमरावती शहरातील बांधकाम विश्वातून भरघोस प्रतिसाद मिळाला. शहरातील बावीस नामांकित बिल्डर्सनी आपले प्रकल्प या स्पर्धेसाठी सादर केले. बंगलो, अपार्टमेंट आणि कमर्शियल बिल्डिंग्स या तीन विभागातून या स्पर्धेचं मूल्यांकन करण्यात आलं. या प्रकल्पांची पाहणी करण्यासाठी तज्ज्ञांची एक समिती गठीत करण्यात आली होती, ज्यांनी बांधकामाची गुणवत्ता, डिझाईन, टिकाऊपणा आणि पर्यावरणपूरक या निकषांवर गुणांकन केले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी भूषविले, तर मुख्य अतिथी म्हणून महेश दांडगे, Zonal Manager, Maharashtra Bank of India हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन क्रेडाई अमरावती अध्यक्ष राजन पाटील, सचिव श्रीकांत धर्माडे आणि कोषाध्यक्ष अनिल विखे यांनी केले. स्पर्धेतील विजेत्यांमध्ये बेस्ट बंगलो अवॉर्ड विधी डेव्हलपर्सला, विनर ऑफ अवॉर्ड दाभाडे असोसिएट्स यांना, तर कमर्शियल बिल्डिंग विभागात राहणारा award Vasavi ventures, winner of award S R builders, best apartment विभागात राहणारा award Vijay state L L P, winner of award Joshi builders associates, consolation prize Srushti infra यांना प्राप्त झाले. कार्यक्रमादरम्यान मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी शहरातील बिल्डर्सना अमरावतीत वाढत्या वाहतुकीच्या समस्येकडे लक्ष देत प्रत्येक नवीन प्रकल्पात सुयोग्य पार्किंगची व्यवस्था असावी, अशा स्पष्ट सूचना दिल्या.
या प्रकाराचा एक इनिशिएटिव्ह घेतला आहे की आपण बिल्डिंग जेव्हा तयार करत आहे, ते बिल्डिंगचं डिझाईन कसं आहे, कारण एक शहराची पेहचान जे आहे ते त्याचे लोक नक्की आहे, पण त्याची आर्किटेक्चर आणि बिल्डिंग्स पण आहे. Maximum cities of the world जे आपण पाहिली तर त्याच्या आर्किटेक्चरने ते प्रसिद्ध आहे. आणि आपण जेव्हा when we read history, जर आपण आपली एन्शियंटपासून, इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनपासून आतापर्यंतची हिस्ट्री पाहिली, हिस्ट्रीमध्ये नेहमी बिल्डिंग एक कॉम्पोनंट असते. That means building एक प्रकाराचा इंडिकेटर आहे about the time that we live in. आपली बिल्डिंग किती आधुनिक, किती जुनी आहे, एक प्रकाराचं आपली सिव्हिलायझेशन किती पुढे आहे, किती मागे आहे, त्याचं इंडिकेटर आहे. त्यामुळे it is extremely important. आपण जर बघितलं तर अमरावतीमध्ये मॅक्झिमम घर एकसारखे दिसते. जे डिझाईन आहे, जे जुने रेसिडेन्शियल एरियाचं डिझाईन आहे, ते एकसारखं दिसते, युनिफॉर्मिटी दिसते की त्यावेळी काय. आता पुढे जाऊन पॉप्युलेशन वाढ होत आहे, अपार्टमेंट बिल्डिंगचा राईज झाला आहे, लोक प्रेफर करत आहे की आम्ही अपार्टमेंट बिल्डिंगमध्ये राहिलं पाहिजे, सिक्युरिटी फील होते, सेफ्टी फील होते. तर या दृष्टीने More and more group housing, more and more buildings which are energy efficient. सध्या हीट वेव्ह असताना ते बिल्डिंग असे पण होणे पाहिजे की reliance on electricity, that is air conditioner, ते पण कमी होणे पाहिजे. तर म्हणून सगळे फॅक्टर्स पाहून आपलं बिल्डिंग जे आहे ते डिझाईन होणे पाहिजे. या दृष्टीने अमरावती महानगरपालिकाने एक कूल रूफ पॉलिसी रिसेंटली आपले बायलॉज आपण लावले आहे. यामध्ये की जे शहराचे जे रूफ्स आहेत, या रूफ्समध्ये नक्की शंभर टक्के व्हाईट पेंट किंवा similar cool roof related technology वापरणे आवश्यक आहे, जेणेकरून बिल्डिंगचं जे मीन टेम्परेचर आहे ते कमी राहणार, फ्युचरमध्ये ते राहणार आहे. का जेव्हा बिल्डिंगची प्लॅन पाहतो, आपल्या शहराच्या यू डी पी सी आरप्रमाणे जे पार्किंग अलाउड आहे ते कमी आहे factor, it's just point six. त्यामुळे काय होतं, बिल्डिंगमध्ये जे रिक्वायर्ड पार्किंग स्लॉट आहे ते कमी पडतो आणि जेव्हा ॲक्च्युअल पार्किंग होतो, बिल्डिंग सुरू होतो, ट्रॅफिकची कोंडी, पार्किंगची जगा नाही, या पद्धतीचे बहुतसे प्रॉब्लेम्स येत आहेत. त्यामुळे माझी सर्वांना असे एक माझं आव्हान राहणार आहे की आपल्या स्तरावर स्वतः पार्किंग वाढ करण्यासाठी काही जर तुम्ही उपयोजना करावी, because Amravati सिटीची दृष्टीने त्याने जे फॅक्टर दिलं आहे, पण सद्यस्थिती तुमची बिल्डिंगमध्ये जर जास्त रिक्वायरमेंट राहणार आहे, जर तुम्ही एका समजा बँकेट हॉल असेल किंवा अपार्टमेंट कॉम्प्लेक्स असेल जिथे भरपूर फॅमिलीज राहणार आहे, प्रत्येक फॅमिलीकडे दोन दोन तीन तीन टू व्हीलर राहणार आहे, तर असे पद्धत सिच्युएशनमध्ये एक एक्सपेक्टेड आहे की बिल्डर्सने स्वतः ॲडिशनल पार्किंग देणे पाहिजे. मनपा पण असे लोकांना सपोर्ट करणार आहे जर तुम्ही जास्त पार्किंग घेतली आहे, कारण that is extremely important for the city. Commercial complexes तयार करताना.
याचबरोबर अमरावतीला नुकताच मिळालेल्या स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्काराबद्दल आयुक्त चांडक यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला. या सोहळ्याचे उत्कृष्ट सूत्रसंचालन आशिष दुधे आणि श्रीकांत धर्माडे यांनी केले. कार्यक्रमाला शहरातील सर्व बिल्डर्स, उद्योजक, प्रतिष्ठित नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आम्ही भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या अ, जयंतीनिमित्त, म्हणजे जो इंजिनियर्स डे आहे तो सेलिब्रेट करण्याचा आम्ही एक युनिक संकल्पना मांडली आहे की आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये आमच्या क्रेडाई अमरावतीच्या बिल्डर्समध्येच हेल्दी कॉम्पिटिशन म्हणजे निकोप स्पर्धेचे आयोजन करतो आणि विविध स्तरांवर त्यांचे व्हॅल्युएशन जे आहे, ई व्हॅल्युएशन, हे विविध ज्युरीमार्फत केलं जातं. यावर्षी हे सोळावे वर्ष आहे ज्यामध्ये बावीस बिल्डर्सनी त्यांच्या बिल्डिंगसह सहभाग घेतला. या बिल्डिंग सर्व कसोटीमध्ये अ, तपासल्या जातात. नियमानुसार बांधकाम, ग्रीन बिल्डिंग, पार्किंगची सुविधा, साईड मार्जिन या गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष दिलं जातं. सोबतच त्या बिल्डिंगची सिक्युरिटी आणि फायर सिक्यु सेफ्टी या गोष्टीला विशेष महत्त्व दिलं जातं. आज या कार्यक्रम हॉटेल ग्रँड मैफिल येथे आयोजित केला होता. याचे मुख्य अतिथी अमरावती महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा मॅडम होते आणि गेस्ट ऑफ ऑनर अ, महाराष्ट्र बँकेचे झोनल मॅनेजर महेश डांगे साहेब होते. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला आणि तीन कॅटेगरी, ज्याच्यामध्ये अपार्टमेंटमध्ये रनर आणि विनर, तसेच कमर्शियल बिल्डिंग रनर आणि विनर, बंगलोज आणि रो हाऊसेस त्याच्यामध्ये सुद्धा विनर आणि रनर असे आपण अवॉर्ड दिल्या गेले आहेत.
अमरावतीच्या बांधकाम विश्वाला नवा उत्साह देणारा हा बेस्ट बिल्डिंग अवॉर्ड दोन हजार पंचवीस सोहळा खऱ्या अर्थाने शहरातल्या प्रगतीचा आरसा ठरला. गुणवत्ता, स्वच्छता आणि स्मार्ट डेव्हलपमेंटकडे वाटचाल करणाऱ्या या बिल्डर्सना citynews_amravatiकडून हार्दिक शुभेच्छा.